रत्ना, एक काम करावं लागतं आपल्याला, एक क्वार्टर पाजावं लागते. असं मरणाचं डोकं दुखायला लागलं, लय वैताग आला लागलं.
अभी मजा आएगा ना भिडू.
तुला पाहिजे तर उद्या चला, मटण दारू बिरू सगळा खर्च माझा.
चालेल.
पैसे कुठे दाखवा अगोदर, तर त्या दिवसारखं व्हायचं.
पैसे phone पेला आहेत का?
आहेत का पण नक्की?
गावतासारखा.
कैसा लगा मेरा मजाक?
रत्ना, खरं सांग, पैसे आहेत का?
खरं आहेत रे, कळायचे ना.
नाही तर त्या दिवसारखी आपली गंमत होऊ नये बरं का.
बिलकुल नाही. विश्वास आहे का नाही माझ्या?
विश्वास आहे बाबा, पण
तुझ्यासाठी काय पण.
चल बरं मग. भैया, आम्हाला दारू पाहिजे. RS आहे का? मटन सगळे? बरं, कुठे बसावं आता? इकडे का? बरं, पेमेंट कसं घेणार, कॅश का ऑनलाईन? सर्व्हिस एकदम टाकाटाक पाहिजे बरं आपला, हलगर्जीपणा नाही पाहिजे. ओके. ऑइल रूम तर लई टकाटक आहे बेटा. हो.
खतरनाक रूम.
आता काय करू, मस्त पैकी उगाच ताव मारू. वेटर दादा, काही का असा ना बघ, रूम लय पद्धतशीर आहे.
लय भारी.
हा? वेटर, थोडं काय करा, हे जरा थोडं साफसफाई स्वच्छ करून घ्या बरं. कसं जरा माइंड फ्रेश झाला पाहिजे. आज लय दिवस झाला बघ, तुला सांगतो, असं उगं पद्धतशीर हॉटेलच भेटलं नव्हतं. जसं नाव ऐकलं हॉटेलचं तसं हॉटेल पण आहे. काय करायचं, एक RS, एक थम्सअप, एक पाकिट गोल्ड फ्लेक आणि चकण्याला काय किचन मध्ये?
सोयाबीन फ्राय, मटकी फ्राय, मसाला.
नॉन व्हेज मध्ये सांगा, व्हेज नको आपलं. हा.
Mutton fry, chicken fry, boil fry.
मस्त पैकी काय करायचं, मटन फ्राय लावा. हम्म? घेऊन या बरं पटापट. सगळ्यात अगोदर दारू घेऊन या.
हे रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना.
अजय, दुबर लोक 104 माणसाला ते दारू द्यायची लोक कंडिशन मग एक RS quarter दे, एक बटन होल्डर सिगरेट पॅकेट दे, एक बिसलरी, एक थम्सअप दे. हा, एक मटन फ्राय. एक माणूसला डेंजर दिसतोय बघ. हो सर, ही बिसलरी, तुमचे दोन ग्लास, एक RS quarter, button holder.
सिगरेट आणि माचीस आणि सर तुमचं थम्सअप.
ओके, आणि मटणाचं काय झालं?
सर, वाजता सुट्टीवर आहे, किचन बंद आहे आज. दुसरं काय वगैरे काय सर?
बाबा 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 बाबा, आता कसं काय भागवावं बाबा?
फुटाणे, शेंगदाणे वगैरे काही सर घ्या ऍडजस्ट करून बरीच शनिवार असल्यामुळे.
बरं आणा, चला जाऊ द्या, काही का ना.
काय करतो, फुटाणे आणतो सर मसाला.
फक्त आम्हाला सर्व्हिस चांगली द्या, हलगर्जीपणा नको बरं का आपला.
ओके सर, नंबर. नाही ना, Okay sir.
Okay. लई दिवस झाला बाबा पिलेलं. काही का असा ना मायला पण हॉटेल लय भारी मानावं लागेल पोपळे भाऊला. काय हॉटेल बांधलं यार, आपल्या तालुक्यामध्ये सुद्धा असं हॉटेल नाही. काय व्यवस्था आहे,
बघ ना सोफा सर.
एक नंबर काम आहे सगळं. वेटर,
बोला सर.
क्वार्टर द्या. घे हे अगोदर पॅक संपवा.
जाऊ सर?
ओके, लागला तो आणखी मागो.
हो सर.
लावून घ्या, लावून घ्या. आणखी एक मागो म्हणजे कसं आहे, झोप पद्धतशीर झाली पाहिजे. जेवण व्हेज मध्येच करू.
चालेल.
वेटर, एक क्वार्टर आणा जावा.
बस.
काय काय सांगा, सर्व्हिस म्हणजे सर्व्हिस एकच नंबर सर्व्हिस आहे. रतन, काय का असा ना माल ओरिजिनल आहे.
हम्म. हम्म.
मी काय म्हणतोय, दोघाची दीड दीड झाली, आणखीन एक मागो म्हणजे दोन दोन होते.
एक नंबर. तुझ्यासाठी काय पण बाहेर
बिलाला घाबरायचं नाही, मी देऊ का?
आहे ना, तुझा भाव आहे ना, टेन्शन नाही.
वेटर,
बोला सर.
क्वार्टर घेऊन या बरं.
ओके. हो का सर? ओके.
वेटर,
बोला.
आपल्याला तुमचा स्वभाव आवडलेला नाही बरं का.
काय झालं सर?
हा, फास्ट म्हटलं की फास्ट माणूस पाहिजे. कसं मोबाईलला पिन लावल्यावर कसं चार्जिंग फास्ट होतोय, एकदम असा फास्ट आला पाहिजे माणूस.
बरं.
कौन है ये लोग? कहां से आते हैं ये?
पटकन
हो सर.
Get out.
हो हो.
ए वेटर लोकांचे लय लपडे असतात बाबा, काय सांगायचं. रतन, वेटरला आवाज येतो. वेटर,
बोला.
बिल घेऊन या बरं.
लगेच आणतो.
लवकर आला.
पटकन सांगितलं तसं मोबाईलच्या चार्ज सारखा पटकन ताबडतोब.
हो हो, लगेच लगेच.
आ.
हे बी प्यायची का?
बस, काही का असा माल पाहिजे झाला तुला, जळलंय नाही ना? वेटर, किती झालं बिल? दार लावून घ्यायचं सगळ्यात पहिलं. Do not disturb. 1210. Total round figure 1300 करायचे. 90 रुपये टिप गोरगरिबाचा कल्ला. Waiter, cigarette. हा, 90 रुपये देतो इथं.
ओ भाई, मारो मुझे, मारो, मारो मुझे, मारो, मारो. नहीं, ये मजाक हो रहा है, एक सेकंड यार.
क्लिअर झालं एकदाच. आता कसं आहे, एकदम पद्धतशीर प्रोग्राम झालेला आहे. आता बिल देऊ, निघू, चला. पिशवी घे बाबा, पिशवी घे, पिशवी घे. भैया, बिल किती झालं?
1215.
1215, 1210. 90 रुपये टिप वेटरला. हा सेठ, पैशाचा व्यवहार कसा पाहिजे? एकदम क्लिअर पाहिजे. हे दोन टाक.
अभी मजा आएगा ना भिड़ू.
जिथले तिथे व्यवहार क्लिअर होऊन झाला पाहिजे. 90 रुपये त्या वेटरला टिप देऊन टाक.
आयला होईनच झाले.
कसं काय?
रेंज.
रेंजचा प्रॉब्लेम.
हो सर, तुमच्या बॅलन्सच नाही मोबाईलमध्ये, पैसेच नाही.
बॅलन्स गावचा सारखा आहे पैसा.
पैसेच नाहीत त्याच्यात.
काय रे, पैसे नाही त्याच्यात? कोण म्हणतोय?
बघू द्या.
कोण म्हणतोय?
अरे पैसे नाही, तुला अगोदरच म्हणलं होतं.
पैसे नाही?
नाही.
आता काय करायचं?
नाही यायला पाठीमागे भांडण धुवायला. रोज खरखरी आहे. एवढा रुबाबान बोलत होता. जा बाबा, भांडण धुतीचा एवढा रुबाबान बोलत होता, क्वार्टर आण रे, ते आण रे. हा.
म्युझिक.
पटपट घासायचे.
घासलो माझं.
हा, पटपट घासायचे.
तुम्ही जावा, सकाळी यावं आता. धुतलेले दिसले तरच जाऊ द्या. गावतासारखा
तुला म्हणलं होतं अगोदरच, पैसे आहेत का ते चेक कर.
होते, होते पैसे होते, गवतासारखे होते.
Patience is waning. Is this entertaining?